नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamte Vlogs आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी आज आपलं प्रगत विद्यामंदिर रामगड येथे जिल्हास्तरीय इथे शूटिंग व स्पर्धा मित्रांनो आहेत. तर चला मित्रांनो, या आपण आता जाऊया थेट मैदानात आणि तिथे त्यांचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रमसुद्धा बघूया आणि हा स्पर्धासुद्धा बघूया. तर थोडे काही क्षण आपण तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर चलो. तर तुम्ही बघाल ते इथे अतिशय जय्यत अशी त्या इकडे तयारी झालेली आहे आणि आता जो स्वागत समारंभ वगैरे जे आहे तो आता इथे साजरा करण्यात येणार आहे.
आयोजित जिल्हास्तरीय शालेय शूटिंग बॉल स्पर्धेचं या ठिकाणी आपण उद्घाटन करणार आहोत. प्रथमतः उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी प्रगत विद्यामंदिर रामगड या प्रयोगशाळेच्या वतीने मी स्वागत करतो. सुरुवातीला मान्यवरांची आमच्या प्रयोगशाळेचे उपाध्यक्ष आणि शूटिंग बॉल संघटनेचे जिल्हा संघटक सन्माननीय शिवाजी करोळेकर, त्याचबरोबर विदर्भ जिल्हा क्रीडा कार्यालयामधून सन्माननीय श्री समीरजी रणदिवे सर, जे राष्ट्रीय स्तरावर धनुर्विद्या त्याचे खेळाडू आणि राष्ट्रीय पंच आहेत, ते खास करून या स्पर्धेच्या नियोजनासाठी कार्यालयाकडून उपस्थित आहेत. त्याचबरोबर विदर्भ जिल्हा शूटिंग बॉल असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष श्री संजय कदम साहेब, जे फॉरेस्ट विभागामध्ये रेंजर या पदावरून निवृत्त झालेले आहेत. त्याचबरोबर सन्माननीय शूटिंग बॉल असोसिएशनचे सचिव चिरंजीवी सकपाळ साहेब, जे राज्यपंच आहेत आणि राज्य खेळाडू आहेत, त्यांचे आपल्या जिल्हा असोसिएशनकडून सन्माननीय सचिव, सन्माननीय पंच बाबू सकपाळ, त्याचबरोबर आमचे तरुण क्रीडा प्रशिक्षक कुडाळ हायस्कूलचे वैभव कोंडसकर सर, त्याचबरोबर कोळीम हायस्कूलचे सन्माननीय संतोष तावडे, त्याचबरोबर सन्माननीय वराड हायस्कूलचे निलेश मोहित सर, पाट हायस्कूलचे कुबल सर आणि त्र्यंबक हायस्कूलचे महेंद्र वारंग सर आणि कुडाळ हायस्कूलच्या शिक्षिका सौ चारुशिला पाटील, पूर्वीचं नाव, माझे त्या क्लासमेट आहेत. त्याचबरोबर त्र्यंबक हायस्कूलमधून सुद्धा मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर Tawde madam, त्याचबरोबर उपस्थितांमधून काही शिक्षक बाहेरही आहेत, त्यांच्या या ठिकाणी संस्थेच्या वतीने शब्दसुमनाने प्रथमतः स्वागत करतो. मी मान्यवरांना विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात. प्रथमतः सरस्वती मातेचं त्या ठिकाणी पूजन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी दीपप्रज्वलन करून आणि आणि स्वतः ते एक चांगले पंच आणि राज्य खेळाडूही आहेत. त्याचबरोबर आमच्या प्रशालेचे उपाध्यक्ष सन्माननीय शोभाताजी तळवडेकर, जे राष्ट्रीय प्रशिक्षक, जिल्हा प्रशिक्षक, जिल्हा संघटक, स्वतः राज्य खेळाडू आणि जिल्ह्याचे प्रशिक्षक म्हणून विविध जबाबदाऱ्या या असोसिएशनच्या पार पाडतात. आमच्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक वळंजू सर यांचे
सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते.
हे खेळाडू आमच्या जिल्ह्याचं नाव भविष्यात उज्ज्वल करणार आहे आणि तुमच्यामध्ये राष्ट्रीय खेळाडू आज आम्हाला दिसत आहे. आणि त्याचबरोबर जे प्रशिक्षक त्या ठिकाणी हा खेळ पुढे नेतात त्यांचेही या ठिकाणी कौतुक करतो. खऱ्या अर्थाने ही सिंधुदुर्ग जिल्हा शूटिंग बॉल असोसिएशन संघटना ही महत्त्वाचं काम या जिल्ह्यामध्ये ह्या खेळाचा प्रसार करण्याचं करते आणि म्हणून आज त्या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष संजयजी कदम यांचं वय आपण पाहिलं की निवृत्त झालेले आहेत, परंतु एका वनविभाग कार्यालयामध्ये रेंजर या मोठ्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे अनेक जिल्ह्यामध्ये. तर त्यांचा या ठिकाणी प्रशालेच्या वतीने आम्ही सत्कार करतो आहोत. मी विनंती करतो की आमच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे DSO सन्माननीय समीरजी रणदिवे साहेब यांनी त्यांचा यथोचित अशा प्रकारचा सत्कार करावा आणि या खेळाला त्यांनी क्रीडा संघटनेला त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचा सतत सहकार्य करावं. धन्यवाद सर. 196 विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत. क्रीडांगण बघितलं तर फार छोटी आहे, परंतु आमच्या शाळेमध्ये सुद्धा या खेळाचा प्रसार व्हावा म्हणून आमचे सन्माननीय उपाध्यक्ष, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, आमचे सर्व संचालक, आमचे मुख्याध्यापक यांनी क्रीडा कार्यालयाला विनंती केली की आमच्या या प्रशालेमध्ये आपण शूटिंग बॉल स्पर्धा घ्याव्यात आणि म्हणून या स्पर्धा या प्रशालेमध्ये या कार्यालयाने आम्हाला दिलेल्या आहेत. आणि या कार्यालयामधून सन्माननीय विद्या सिरज मॅडम या जिल्हा क्रीडा अधिकारी आहेत, त्यांनी आपले DSO साहेब रणदिवे साहेब यांना या ठिकाणी पाठवलेले आहे. प्रशालेच्या वतीने त्यांचाही आम्ही या ठिकाणी यथोचित सत्कार करतो आहोत. आमच्या प्रशालेचे सन्माननीय उपाध्यक्ष सुभाषजी तळवेकर साहेब यांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा त्यांना विनंती करतो. खरं तर आजपर्यंत आलेले अधिकारी हे अधिकारी म्हणून आलेले होते, पण रणदिवे साहेब हे राष्ट्रीय खेळाडू होते, वन विभागाचे प्रशिक्षक आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. धन्यवाद साहेब. तर सन्माननीय सुरेंद्र सकपाळ यांचा या ठिकाणी सत्कार करावा. आणि अनेक राज्य राष्ट्रीय स्पर्धांचा त्यांना अनुभव आहे. साने गुरुजी कथामालेचे ते उपाध्यक्षही आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार होतो आहे. त्यांचं प्रेम असंच आमच्या जिल्ह्यात विनंती करतो. त्याचबरोबर कुडाळ हायस्कूलचे आमच्या अष्टपैलू खेळाडू अनेक कुडाळातून अनेक क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेतो आणि जिल्ह्यामध्ये त्याचंही नाव आहे, असे क्रीडा शिक्षक वैभव कोंडसकर यांचे उपाध्यक्ष सत्कार करत आहेत. त्याचबरोबर कोळी हायस्कूलचे व्हॉलीबॉल पासिंगमधले उत्कृष्ट मास्टर संतोष तावडेकर यांचाही सत्कार होत आहे. त्याचबरोबर गुंबद हायस्कूलचे पासिंग व्हॉलीबॉलचे दुसरे सम्राट सन्माननीय महेंद्र वारंकर यांचा स्मार्ट हायस्कूल ही व्हॉलीबॉल खेळामध्ये यावर्षी त्यांनी जिल्हास्तरीय स्पर्धा त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. अनेक वेळा विभाग आणि राज्यस्तरावर गेलेला संघ, त्याचे प्रशिक्षक कुबल सर यांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन त्यांनी पंच म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी तावडे मॅडम या तरुण प्रशिक्षिका आहेत. त्यांनी आमच्या माझ्या क्लासमेट आणि मला माझ्या
सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या जिल्हास्तर शालेय शूटिंग बॉल स्पर्धा रामगड विद्यामंदिर रामगड, प्रगत विद्यामंदिर रामगड या ठिकाणी आज संपन्न होत आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दरवर्षी एकूण 93 खेळाचं शालेय स्पर्धेचं आयोजन केलं जातं. त्याच्यामध्ये 49 अनुदानित खेळ आणि 44 विनाअनुदानित खेळ राहतात. त्याच्यापैकी अनुदानित खेळातील बऱ्याचशा स्पर्धा या ठिकाणी संपत आलेल्या आहेत. या अनुदानित खेळाच्या स्पर्धेच्या अंतिम टप्प्यामध्ये हा जिल्हा आता पोहोचलेला आहे. मला सुरुवातीला स्पर्धा सुरू झाल्यापासून मला बऱ्याच जणांनी सांगितलं की दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक खेळामध्ये जे विद्यार्थ्यांची खेळाडूंची जी संख्या असते त्या संख्येपेक्षा यावर्षी खेळाडूंची संख्या ही अधिक आहे. साहजिकच हा खेळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेवढ्याच ताकदीनं चांगल्या उंचीवरती जाण्याचा प्रयत्न करतोय. क्रीडा कार्यालयाच्या वतीनं सुद्धा मी समोर उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की क्रीडा कार्यालयाच्या वतीनं पण एखाद्या आता प्रगत विद्यालय विद्यामंदिराने या ठिकाणी हा गेम मागितला, त्यांना तो तात्काळ देण्यात आला. ज्या ज्या ठिकाणी ज्या शाळेला हा खेळ रुजावा वाढावा आपल्या परिसरामध्ये अशी इच्छा असते त्यावेळेला क्रीडा कार्यालय नेहमीच अशा गोष्टीला वाव दिल्याशिवाय राहत नाही. आणि कोणतीही गोष्ट करताना सर्वांना सहकार्य घेऊन केलेली कधी चांगली असते. क्रीडा कार्य.
उपस्थित शूटिंग बॉल खेळणारे सर्व विद्यार्थी मित्र, आज शालेय क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आपण सर्व या ठिकाणी आलात त्याबद्दल जिल्हा संघटनेच्या वतीने मी तुमचे आभार मानतो. आणि बराच वेळ तुम्हाला इथे बसून झालेला आहे.
आणि प्रत्यक्ष तुम्ही ज्या क्रीडा प्रकारामध्ये भाग घेण्यासाठी आलात ते तुम्हाला क्रीडा कौशल्य या ठिकाणी दाखवायचं आहे. एक आनंदाची बाब अशी आहे की या ठिकाणी सावंत सर म्हणाले तसं आमचे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी रणदिवे सर हे आर्चरीमध्ये राष्ट्रीय खेळाडू आहेत. तर मित्र, राष्ट्रीय खेळाडू हे तुमच्यामधूनच घडतात. त्यासाठी जिद्द असावी लागते, मेहनत करावी लागते आणि तुम्हाला त्या स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी क्रीडा संघटना, तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकता त्या शाळेचे शिक्षक या सगळ्यांचं सहकार्य आवश्यक असते.
हे मागचे मुलं कॉलेजची असतात.
प्रगत विद्यालयामध्ये असलेले आमचे सावंत सर फार जुने आमचे खेळाडू मित्र आहेत. जिल्ह्यामध्ये आम्ही या खेळाबद्दल वाटचाल करत असताना आमची एक वेदना होती की आजही एक 50-55 वय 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 असलेले आमच्यासारखे तरुण मैदानात दिसतात, परंतु तुमच्यासारखी मुलं दिसत नाही. पण ही वेदना आज तुमच्या माध्यमातून पूर्ण होते असं मला वाटतंय. त्यामुळे मगाशी मी ज्यावेळी चित्र बघितलं, कारण गेल्या वर्षी त्र्यंबकला स्पर्धा झाल्या आणि यावेळी जिल्ह्याचा स्पर्धा भरवण्याचा मान या रामगड हायस्कूलने खेचून आणला. त्याच्यामध्ये आमचे सुभाष तळवडेकर हे आमचे अगदी जिवलग मित्र, तर मी फार विशेष त्यांचा अभिनंदन करेन, कारण एखादी स्पर्धा भरवताना, या ठिकाणी सुद्धा स्पर्धा भरवताना जिल्हा क्रीडा कार्यालयाकडनं मिळणारा निधी कदाचित तो अपुराच असणार आहे, परंतु प्रत्यक्षात आम्हाला या ठिकाणी येणारा खर्च, मग त्यासाठी कुठेतरी कॉन्ट्रीब्युशन असेल शिक्षक वर्गाचं आणि त्या माध्यमातून ही स्पर्धा साकारली जाणार आहे. जरा जरा प्लीज.
नियमानुसार खेळ चालणार आहे. असोसिएशनच्या मार्फतीने मदतीने या स्पर्धा होत आहेत. त्यामुळे जर नियम आपण ऐकला नाही तर आपण खेळू शकणार नाही. आवाज कमी होणार का? हा, आवाज कमी पाहिजे तरच नियम समजेल. आदरणीय व्यासपीठ, प्रशालेचे मुख्याध्यापक आणि माझे सहकारी आणि संघटनेचे जिल्हाध्यक्ष, क्लास 1 ऑफिसर सन्माननीय संजयजी कदम साहेब, रणदिवे साहेब, आम्ही एकत्र खेळणारे खेळाडू म्हणून आणि राज्य राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून ज्यांनी धुरा वाहिली ते आमचे आणि या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय सुभाषजी तवडेकर सर, सर्वांची नावं घेत नाही, वेळ झाला आहे त्यामुळे डायरेक्ट मी बोलण्यासारखं पुष्कळ आहे, पण नियमात थोडक्यात जेव्हा जेव्हा मी उपस्थित असणार, जेव्हा जेव्हा शंका असेल तेव्हा नियमाचं तिथे जर आपली शंका असेल तर निरसन केलं जाईल. पहिला नियम 5 मिनिटात मी नियमात आपल्याला सांगतो. सर्व्हिसचा पहिला आधी सर्व्हिस करताना कंपल्सरी टॉस सर्व्हिस पाहिजे. टॉस म्हणजे हातात.
काय भाषण नाही, सगळ्यांनी मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. फक्त मी एक दोन विषय सांगणार आहे, कारण काय ते तुमच्या आत्ता लक्षात कोणी आणून दिले असतील की नाही माहिती नाही. हे महत्त्वाचं का आहे, आता 3-4 वर्ष झाली की आता तुम्ही दहावीला असाल, दहावीला ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी या खेळाचे तुम्ही जर जिल्ह्याचे विनर झालात तर समजा तुम्हाला 50% मार्क दहावीला मिळाले तर हे 20 मार्क मिळणार, म्हणजे तुम्ही दहावीला 70% पास होणार. म्हणजे ह्याचं ते गांभीर्य आहे ते तुम्ही लक्षात घ्या. मी आधी एवढं पहिल्यांदा नंतर विसरणार म्हणून सांगितलं. प्रथम आधी मी या स्पर्धा जवळजवळ 6 ते 7 हायस्कूलचे लोक याला स्पर्धेमध्ये होते भरपूर असे, आणि क्रीडा विभागाने सिरस मॅडम आणि रणवीर साहेबांनी मला या हायस्कूलसाठी या स्पर्धा घेण्याची मंजुरी दिली, त्याबद्दल आधी प्रथम मी त्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट, मगाशी मुला जरा एक मिनिट, आता जी 19 वर्षाखालील मुलं आहेत, मी एक माझा स्वतःचा अनुभव 2 मिनिटात सांगतो तुम्हाला की माझ्याकडे 2002 मध्ये आपल्या महाराष्ट्राची ज्युनियर टीमचा प्रशिक्षक होतो मी. त्यावेळी हेच काय तुमच्यासाठी सांगतोय, त्यावेळी महाराष्ट्राच्या ज्युनियर टीमचा कप्तान होता नितीन पाटील सांगलीचा, आणि शिरूरला ते सामने होते पुण्याला, आणि मी प्रशिक्षक होतो. त्यावेळी सिनियर आणि महिलांचे दोन्ही सामने MPने मारले, मध्य प्रदेश म्हणजे सुनील मैना, त्यांनी दोन्ही सामने मारले आणि माझ्या मुलांनी ही फायनल मारली. पण विषय कसा आहे की आपल्यासाठी आता मी माझं का सांगतोय, माझं 66 वय आहे पण खेळामुळे तंदुरुस्त आहे, त्यामुळे बाकी काय जास्त सांगत नाही. या ठिकाणी आमचे संघटनेचे अध्यक्ष कदम साहेब, सकपाळ साहेब यांनी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हजर राहिले. फक्त सिरस मॅडम आणि त्यांचे प्रतिनिधी येणार होते, पण त्यांची मीटिंग लागल्यामुळे ते आले नाही. या स्पर्धा आम्हाला आयोजनात्मक दिल्याबद्दल. आणि एक दुसरी गोष्ट मी सांगेन की मला 5 ते 6 दिवसापूर्वी आता पण मला जायचं, मी परत येणार आहे की आयोजन घाईघाई झालं. मी बोललो होतो मॅडमना, मला दिवाळीच्या चतुर्थीच्या नंतर मला द्या, त्याच्यापेक्षा आम्ही चांगल्या प्रकारे आयोजन केलं असतं. आणि माझी शाळा तिकडे रामगड आणि या डोंगरावर प्रगत विद्यालय.
तुम्ही आलात आणि इथे खेळायला त्याबद्दल पुन्हा एकदा विद्यार्थी तुमचे आभार मानतो. जय हिंद.
प्रमुख पंच म्हणून सन्माननीय बाबू.
आणि आता पहिला सामना उद्घाटनात चालू झालेला आहे. तर चला ही मॅच आपण तुम्हाला थोडी थोडी दाखवूया. तर मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर आपलं हे जे प्रगत विद्यामंदिर रामगडमध्ये आपल्या ह्या खेडेगावात सुद्धा ह्या असे जे खेळ भरवले त्याच्यामुळे एक वेगळंच एक स्वरूप निर्माण झालेलं आहे, तुम्ही बघा. आणि आता पहिली मॅच चालू होते आहे आणि त्याच्यासाठी जे आपले जे पंच आहेत हे प्रत्येकाला आपला जे नियम आहेत हे पटवून सांगतात आणि ह्या नियमाप्रमाणेच आपला हा गेम होणार आहे तिकडे.
17 वर्ष मुलगे लॉस टीम शिक्षकांकडे असेल तर आणून द्या. मुलगे पहिला सामना चालू आहे. दुसरा सामना जो आहे कोळी हायस्कूल विरुद्ध रामगड हायस्कूल.
इथे आता दुसऱ्या ग्राउंडला दुसरी मॅचेस चालू आहेत. त्या साईडला मॅचेस चालूच आहेत. आता ह्या दुसऱ्या ग्राउंडला इथे चालू आहेत. आणि इथे बघूया रामगडची टीम आहे बहुतेक. आणि इथे टॉस चालू आहे आणि टॉस विन झालेले आहेत. आणि इथे आता पुढची मॅच इथे चालू होत आहे. तर चला.
तर मित्रांनो, इथे जर तुम्ही बघाल तर इथे मुलींच्या सुद्धा इथे शूटिंग बॉल स्पर्धा चालू आहेत. तर मित्रांनो, हा प्रगत विद्यामंदिर रामगडमध्ये अतिशय सुंदर असं नियोजन इथे करण्यात आलं आणि जवळजवळ या जिल्ह्यातून 22 टीम इथे आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे जिल्हास्तरीय म्हणजे तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, नॅशनल लेवल आणि इंटरनॅशनल लेवलपर्यंत आपले हे प्लेयर इथून जायला पाहिजे. तर मित्रांनो, अशा मॅचेस तुम्ही पण तुमच्या गावामध्ये भरवा. तर मित्रांनो, खूप असं इथे भारी वाटतं आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.